तामिळनाडूच्या ट्रक चालकाचा खंडाळा पाटीजवळ हृदयविकारांनी मृत्यू इंदोर येथून एक ट्रक दुचाकी वाहनाने सुटेबाग घेऊन चेन्नईकडे निघाला होता यावेळी ट्रकामध्ये चालक पेरुमल्ला वयवर्ष साठ हा एकटाच होता सदर ट्रक शनिवारी दिनांक तीन मे रोजी सकाळच्या सुमारास हिंगोली ते कनेरगाव नाका मार्गावर खंडाळा पाठीजवळ आला असता चालक पेरुमल्ला यांना अस्वस्थ वाटू लागले त्यांनी ट्रक रस्त्याच्या बाजूला उभा केला यावेळी त्यांनी ट्रकच्या केबिनच्या दरवाज्यावर डोके ठेवले यावेळी हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला दरम्यान सदर ट्रक सकाळपासून एकाच ठिकाणी उभा असून चालकाची डोके केबिनच्या असून त्यांची हालचाल होत नसल्याचे तेथील गावकऱ्यांना दिसून आले त्याने ट्रक चालकाला उठवण्याचा प्रयत्न केला मात्र कुठलाही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नसल्याने काही गावकऱ्यांनी त्या घटनेची माहिती हिंगोली ग्रामीण पोलिसांना दिली पोलीस निरीक्षक शामराव डोंगरे उपनिरीक्षक राहुल घुले यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी त्यांच्या मोबाईल व कागदपत्रावरून त्यांची माहिती घेतली असता नाव पेरुमल्ला असल्याचे स्पष्ट झाले पोलिसांनी त्या ते, त्यांचे नातेवाईक व वा ट्रान्सपोर्ट कंपनीला माहिती दिल्यानंतर त्यांनी तातडीने हिंगोली गाठली व शासकीय रुग्णालयात मयत पेरुमल्ला यांच्यावर उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या हवाली करण्यात आला या प्रकरणी हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे अशी माहिती आज दिनांक चार मे रोजी सकाळी अकरा वाजता प्राप्त झाली आहे